नमस्कार, कसे आहात आपण? आपण मजेतच असाल. Pramod Thatte Official channel. मी गेले पंधरा वीस दिवस Prodcast वेगवेगळ्या प्रकारचे घ्यायचा प्रयत्न केला. सेलेब्रल पाल्सीचे पेशंट, त्यांच्या समस्या, त्यांच्या शाळांच्या समस्या या संदर्भात मी मी Prodcast घेतले. त्या पेशंटच्या घरी जाऊन पण मी Prodcast घेतले. दोन चार दिवसापूर्वी मी आंब्याचे व्या देवगडच्या आंब्याच्या व्यापाऱ्यांच्या समस्या त्यांचाही Prodcast घेतला. माझी आता आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की मी स्वतः अपंग आहे. मला Prodcast आपण वेगवेगळ्या व्यावसायिकांनी, वेगवेगळ्या समस्या असलेल्या लोकांनी मला Prodcast द्यावे ही माझी नम्र विनंती आहे. मला या सर्व गोष्टीची या सर्व गोष्टीची मला माहिती करणं आवश्यक आहे आणि मला हे आ लोकांना लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि समाजापुढे मांडणं हे मला आवडते आणि त्यातनं जर लोकांना फायदा झाला तर लोकांचा फायदा व्हावा ही माझी इच्छा आहे. म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्याला अडीअडचण असल्यास किंवा आपण यशस्वी उद्योजक आहात, जे यशस्वी उद्योजक उद्योजक आहेत किंवा अपंग उद्योजकसुद्धा जे यशस्वी आहेत त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे seven zero two zero one six double one nine seven आणि मला मुलाखती द्याव्यात. मी अशा वेगवेगळ्या मुलाखती या पब्लिश कर पब्लिश करीन व आपल्याला येणाऱ्या अडचणी याच्यावर मात कशाप्रकारे करता येईल याचा मी प्रयत्न करीन. तरी पण माझी नम्र विनंती आहे की आपण मला प्रॉडकास्टसाठी मदत करावी ही नम्र विनंती. Pramod Thatte Official channel या चॅनलला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट्स कराव्यात ही नम्र विनंती.